माजी आमदाराला मग एक माझं पहिल्यांदा आव्हान असेल की जनतेनं दिलेला जो कौल आहे तो मोठ्या मनानं स्वीकारावा आणि एक चांगला विरोधक कसा असतो हे दाखवून द्यावं. जात पडताळणीच्या संदर्भात जर आपण बोलायचं झालं तर ती एक न्यायिक समिती आहे आणि त्या न्यायिक समितीनं 2014 ऑगस्टमध्ये मला जात पडताळणीचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. माझी व्हॅलिडिटी 2014ला झाली. माझी सेवा शिक्षक म्हणून 27 वर्ष झाली. त्याच व्हॅलिडिटीवर त्याच रिट पिटिशन, इलेक्शन पिटिशन जे आहे तिथं जे ऑब्झर्वर आणि RO होते, एक क्लास 1 अधिकारी होते, केंद्र सरकारचा एक ऑब्झर्वर. माजी आमदाराला मग एक माझं पहिल्यांदा आव्हान असेल की जनतेनं दिलेला जो कौल आहे तो मोठ्या मनानं स्वीकारावा आणि एक चांगला विरोधक कसा असतो हे दाखवून द्यावं. दुसरी गोष्ट, माझ्या विरोधामध्ये जात पडताळणीच्या संदर्भामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे ते याचिकाच्या पहिल्या तारखेला मी गैरहजर होतो असं त्यांचं म्हणणं जरी असलं तरी माझे वकील त्या ठिकाणी होते, वकीलपत्र होते, परंतु हे वन साईड निकाल द्यावा असं त्यांचं म्हणणं असलं तरी या देशामध्ये न्यायपालिका जिवंत आहे, त्यांनी त्याचा विचार केला आणि मला पुढली तारीख दिली. जात पडताळणीच्या संदर्भात जर आपण बोलायचं झालं तर ती एक न्यायिक समिती आहे आणि त्या न्यायिक समितीनं 2014 ऑगस्टमध्ये मला जात पडताळणीचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्या समितीनं चांगल्या पद्धतीनं चौकशी करून त्याच्या ज्या काही चाळण्या असतात त्या चाळण्याच्या माध्यमातून आपल्याला जात पडताळणीचं प्रमाणपत्र दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये कोर्टामधला जो न्यायालयीन लढा सुरू आहे तो लढा आम्ही नक्की या ठिकाणी जिंकणार आहोत. माझ्या विरोधामध्ये एक इलेक्शन पिटिशन दाखल करण्यात आलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोग यांना एक पार्टी करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भातही मी स्पष्टीकरण या ठिकाणी देऊ इच्छितो की <clears throat> निवडणूक आणि त्या अनुषंगाने ज्या काही प्रक्रिया असतात त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवल्या जातात, राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून चालवल्या जातात आणि त्या ठिकाणी असणारे ऑब्झर्वर हे सुपर क्लास 1 दर्जाचे आहेत आणि निवडणूक निर्णय अधिकारी हे वर्ग 1 दर्जाचे आहेत आणि त्यांनी सगळ्या पद्धतीनं कागदपत्राची पडताळणी करून माझा फॉर्म स्वीकारलेला होता, मला निकाल दिलेला होता आणि मला निर्वाचित केल्याचं प्रमाणपत्र दिलेलं होतं आणि एक पराभव पचवण्याची क्षमता कमी झाल्यामुळं तो एक केविलवाणा प्रयत्न माझ्या विरोधामध्ये न्यायालयात जाण्याचा या ठिकाणी विरोधकाकडून झालेला आहे आणि तोही लढा आपण कायद्याच्या दृष्टीनं जिंकणारच आहोत ही मला या ठिकाणी खात्री आहे.